घटनेचे शिल्पकार प्रकांड पंडित विश्वभूषण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, संत गाडगे महाराज, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, माता यशोधरा, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई यांच्या पवित्र चरणी त्रिवार अभिवादन करते. माझे गुरुवर्य, माझे वडील आदरणीय अजाबरावजी सोनूने यांच्या विचारांना मान देते. बाकमालों की याद आती है. जयंती कोणाची साजरी होत आहे? जो जन्माला आला तो मरणार नक्कीच आहे. मरण कुणालाही चुकलेलं नाही आहे, परंतु जयंती कुणाची साजरी होते? बाकमालों की याद आती है, बेमिसालों की याद आती है. आने वाले कभी लौट कर नहीं आते, लेकिन जाने वालों की याद आती है.
जाने वाले कभी नहीं लौट कर आते, ओ जाने वालों की हमें याद आती है.
कारण सिंग दादा बोदडे सारखा कवी पुन्हा होणे नाही आणि म्हणून त्यांच्यासारख्या लोकांची जयंती साजरी होत आहे. कारण शाहिरी आणि लेखणीचा उत्तम असा वसा होता. शाहिरी आणि लेखणीचा उत्तम असा वसा होता. अरे या कवी गायकांचा कंठमणी जसा होता. आंबेडकर कुळाचे नाव चालवणारा पंकज वामनदादा इतिहास रूपी ठसा होता. इतिहास रूपी ठसा होता.
वामन दादा इतिहास रूपी असा ठसा होता.
आणि.
म्हणून जास्त वेळ घेणार नाही. वामनाचा
क्या बात है, तालियां हो जाए.
तसेच महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कवी तथा गायक, ज्यांचं संपूर्ण मध्य प्रदेशामध्ये नाव आहे, असे आमचे दादा मिलिंद दादा वानखडे, जे मला साथ संगत करत आहेत, त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानते आणि सर्व आयोजक मंडळीचे. लक्ष असू द्या. वसा वामनाचा, वसा वामनाचा घेऊन निघाली.
वसावा मनाचा घेऊन निघाली, वसावा मनाचा घेऊन निघाली.
वसा वामनाचा, वसा वामनाचा घेऊन निघाली.
वसावा मनाचा घेऊन निघाली, वसावा मनाचा घेऊन निघाली.
वसा वामनाचा, वसा वामनाचा घेऊन निघाली. वसा वामनाचा घेऊन निघाली. आणि मग अरे ठसा गायनाचा, ठसा गायनाचा ठेवून निघाली.
ठसा गायनाचा घेऊन निघाली, ठसा गायनाचा घेऊन निघाली, ठसा गायनाचा घेऊन निघाली. गायनाचा घेऊन निघालो.
पनार धन गीत वामनाचे.
गीत वामनाचे, संपणार धन गीत वामनाचे, संपणार धन गीत वामनाचे.
न संपणार धन गीत वामनाचे.
संपणार धन गीत वामनाचे, संपणार धन गीत वामनाचे.
ना संपणार धन गीत वामनाचे. अरे कवी गायकाची, कवी गायकाची साठा धनाचा देहुनी निघालो.
साठा धनाचा घेऊन निघालो, साठा धनाचा घेऊन निघालो, कसा गायनाचा घेऊन निघालो.
वसा गायनाचा, वसा वामनाचा घेऊन निघालो. वसा गायनाचा घेऊन निघालो. वसा गायनाचा, वसा वामनाचा घेऊन निघालो. हा ठसा गायनाचा
घेऊन निघालो, कसा गायनाचा घेऊन निघालो, कसा गायनाचा घेऊन निघालो.
लक्ष असू द्या, काय लिहितात कवी? कवी गायकांची, कवी गायकांची वामन कार्यशाळा.
कवी गायकाची वामन कार्यशाळा, कवी गायकाची कार्यशाळा.
कवी गायकांची वामन कार्यशाळा, कारण शब्दांची घागर ओतणारा वामन होता. शब्दांची घागर ओतणारा वामन होता. अरे ज्ञानाचे पाझर चाखणारा वामन होता. फुलवून गेला भीम चळवळीला वामन, कारण बुद्ध भीमाच्या चरणी सर्वस्व त्यागणारा वामन होता. सर्वस्व त्यागणारा वामन होता.
कवी गायकांची वामन कार्यशाळा. कवी गायकांची वामन कार्यशाळा. कवी गायकांची वामन कार्यशाळा.
भाई अशांजी वानखडे यांनी मला समतेचं निळं वादळ, बुलढाणा जिल्ह्याची आन बान शान आणि सर्व कलाकारांचे चाहते सरांनी मला 500 रुपये देऊन पुरस्कृत केलं, त्याबद्दल सरांचे मनापासून आभार मानते. तसेच लॉर्ड बुद्धा टीव्हीचे प्रतिनिधी नथुजी हिवराळे सर, सरांनी सुद्धा 100 रुपये देऊन सन्मानित केलं, त्याबद्दल सरांचे सुद्धा मनापासून आभार मानते आणि कविता गीतात सादर करते. वामन कार्यशाळा.
कवी गायकांची वामन कार्यशाळा. कवी गायकांची वामन कार्यशाळा.
सुप्रसिद्ध गायक आमचे दादा अमोल दादा वाघ यांनी मला 100 रुपये देऊन सन्मानित केलं, त्याबद्दल दादांचे मनापासून आभार मानते. कवी गायकांची वामन कार्यशाळा.
कवी गायकांची वामन कार्यशाळा. कवी गायकांची वामन कार्यशाळा.
कवी गायकांची, कवी गायकांची वामन कार्यशाळा. वाटा हक्काचा, वाटा हक्काचा घेऊन निघाली.
वाटा हक्काचा घेऊन निघाली. वाटा हक्काचा घेऊन निघाली. कसा गायनाचा घेऊन निघाली. कसा गायनाचा घेऊन निघाली.
वामनच्या गीताने घडली ही क्रांती.
वामनच्या गीताने घडली क्रांती. वामनच्या गीताने घडली क्रांती.
वामनच्या गीताने घडली ही क्रांती. आपल्या सर्वांना माहित आहे वामनदादा कर्डकांचा त्याग. समाजासाठी दादांनी किती त्याग केला, चळवळीसाठी दादांचा त्याग. या ठिकाणी आमचे आधारस्तंभांनी खेडोपाड्यामध्ये जाऊन, घरोघरात जाऊन बुद्ध बाबासाहेब पोहोचविलेला आहे. परंतु आता काही काही लोक आहेत, सर्वच नाही पण काही काही, जे बाबासाहेबांचं खातात पण बाबासाहेबांनाच बेमान झालेले दिसतात. म्हणून बुद्धा फुले भीमाचे विचार सोने आहे. अरे बुद्धा फुले भीमाचे विचार सोने आहे, मग भले ह्या विचाराने सर्वांचे होणे आहे. अरे नाकारले जर भीमाला जीवनी मनोज राजा, तर पुढच्या हजारो पिढ्या बर्बाद होणे आहे.
क्या बात है!
बर्बाद होणे.
वामनच्या गीताने घडली क्रांती. गीताने घडली क्रांती. वामनच्या गीताने घडली क्रांती.
वामनच्या गीताने, वामनच्या गीताने घडली क्रांती.
वामनच्या गीताने घडली क्रांती. घडली क्रांती.
वामनच्या गीताने, वामनच्या गीताने घडली क्रांती. अरे जथा वामनाचा, जथा वामनाचा पाहुनी निघाली. लक्ष असू द्या. वामनचे गाणे काळीज छेदणारे.
वामनचे गाणे काळी छेदणारे, वामनचे गाणे काळी छेदणारे.
वामनचे गाणे काळीज छेदणारे.
यार मामा पंकजदादाचा सत्कार करत आहेत, खरंच वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. जोरदार टाळ्या वाजवा तुम्ही.
आदरणीय यशवंत कळासे यांच्याकडून 100 रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
वामनचे गाणे काळी छेदणारे, वामनचे गाणे काळी छेदणारे, वामनचे गाणे काळी छेदणारे.
वामनचे गाणे, वामनचे गाणे काळी छेदणारे.
वामनचे गाणे काळी छेदणारे, वामनचे गाणे काळी छेदणारे.
या ठिकाणी आमचे दादा आदरणीय DR दादा इंगळे यांनी स्टेजवर येऊन जे मला माझ्या गीताला साथ संगत देत आहे, जे ढोलक वाजवत आहे, ते माझे मिस्टर आहेत. त्यांनी सुद्धा वामनदादाच्या सोबत बरेचसे प्रोग्राम वाजवलेले आहेत आणि दादांनी स्टेजवर येऊन त्यांचं कौतुक केलं. त्या आभार. दादांसाठी टाळ्या वाजवा.
तुम्ही टाळ्या वाजवा. वामनचे गाणे काळी छेदणारे, वामनचे गाणे काळी छेदणारे.
वामनचे गाणे, वामनचे गाणे काळी छेदणारे.
वामनचे गाणे काळी छेदणारे, वामनचे गाणे काळी छेदणारे.
वामनचे गाणे, वामनचे गाणे काळी छेदणारे. अरे नाव काळजावर मी, नाव काळजावर मी गोंधुनी निघाली.
नाव काळजावर मी गोंधुनी निघाली, नाव काळजावर मी गोंधुनी निघाली, नाव काळजावर मी गोंधुनी निघाली.
वसा गायनाचा
क्या बात है दादा.
वसा वामनाचा घेऊन निघाली, वसा वामनाचा घेऊन निघाली.
आणि ठसा गायनाचा
घेऊन निघाली,
ठसा गायनाचा
घेऊन निघाली.
नंद दयानंदा, कवी नंदयानंद परी पथाने वामनाच्या.
कवी नंदा दयानंदा परी, कवी नंदा दयानंदा परी पथाने वामनाच्या. कवी नंदा दयानंदा परी पथाने वामनाच्या. व्यथा गायकाच्या.
तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला असेल की कवीनंद दयानंद कोण आहे? तेच कवीनंद दयानंद. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. त्यांचं एक गीत आहे.
व्यथा गायकाच्या, व्यथा गायकाच्या.
या ठिकाणी मी आयोजक मंडळीचे 2 मिनिटं घेत आहे, कारण मला या ठिकाणी फरमाईश आलेली होती.